जत तालुक्यातील भीषण पाणी टंचाई आहे, त्यामुळे पाण्यापासून वंचित असलेल्या एकूण 70 गावात एकाच वेळी सिंचन योजनेचं काम सुरू करावं या मागणीसाठी विजापूर - गुहागर मार्गावर जतमध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या सर्वपक्षीय आंदोलनामध्ये 2.5 तास वाहतूक ठप्प झाली होती. माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासहित 15 कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. जत शहराबरोबर जत तालुक्यातील अनेक प्रमुख गावांमध्ये एकाच वेळी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. जत तालुक्यातील म्हैसाळ विस्तारित योजनेमधील 65 गावे आणि टेंभू योजनेतील 4 गावं अशी एकूण 70 गावे पाण्यापासून वंचित आहेत. पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याची टंचाई सुरू आहे. यंदाही 50 गावात टँकरने अपुरा पाणीपुरवठा होतोय. म्हैसाळ विस्तारित योजनेमधील टप्पा क्रमांक 1चं काम सुरू आहे, मात्र त्या गावात अगोदरच पाणी उपलब्ध आहे. त्यामुळे जिथे पाणी अजून आलेलं नाही तिथेही एकाच वेळी सिंचन योजनेची कामं सुरू करावीत अशी मागणी आहे. कायम दुष्काळी असलेल्या जत तालुक्यात यंदाही पाण्याची मोठी टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे त्वरित या गावांना सिंचन योजनेचं पाणी मिळावं अशी मागणी आहे. आतापर्यंत 3 आंदोलन करण्यात आले. यापुढे मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात येणार आहे. पाण्याची मागणी पूर्ण झाली नाही तर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत संपूर्ण जत तालुका निवडणुकीवर बहिष्कार टाकेल असा इशारा यावेळी देण्यात आला.
आज चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. म्हैसाळ विस्तारित योजनेतील 65 गावे, टेंभू योजनेतील 4 गावे, या 65 आणि 4 जवळजवळ 69 गावांना आज पिण्याला सुद्धा पाणी नाही आहे. शेतीच्या पाण्याचा तर प्रश्न दूरच राहिला. अशा या भीषण अवस्थेमध्ये जवळजवळ 50 गावी 50 टँकरने अपुरा पाणीपुरवठा चालू आहे. आज देशाला स्वातंत्र्य 75 वर्षे झाली. 75 वर्षामध्ये जतसारख्या तालुक्याला पिण्यासाठी वनवन भटकटावं लागते, ही आमच्या तालुक्याची शोकांतिका आहे. त्या तालुक्याला, दुष्काळी तालुक्याला सांगली जिल्ह्यातील कुठल्याही नेतृत्वानं आपुलकीची भावना न देता एक सवतीची भावना दिल्यामुळं हा जत तालुका कायमस्वरूपी दुष्काळी राहिलेला आहे आणि ह्याचाच तीव्र असंतोष जनतेमध्ये आज रोजी प्रकट झालेला आहे. म्हैसाळ योजनेसाठी काम चालू करावं आणि टेंभू योजनेचे काम चालू करावं या प्रमुख मागणीसाठी आज तालुक्यामध्ये सर्व ठिकाणी म्हणजे जवळजवळ सगळ्या गावामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी शासनाने ह्याची वेळी दखल न घेतली तर यापूर्वी 2 आंदोलन आपण केलेत, हे तिसरं आंदोलन आहे. चौथं आंदोलन आपलं जे राहील प्रचंड मोर्चा आपण काढू. जर त्यातूनही जर या योजनेचं काम नाही चालू झालं तर येथे येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेला संपूर्ण जत तालुक्यामध्ये मतदानावर बहिष्कार घालण्यात येईल. म्हैसाळ विस्तारित योजनेचा पहिल्या टप्प्याचं काम चालू आहे. ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या ठिकाणी ऑलरेडी पाणी आलेलं आहे. आपली जी वंचित गावं आहेत 65 गावं, त्या ठिकाणी काम चालू झालेलं नाही. त्यामुळं आमचं म्हणणं असं आहे की म्हैसाळ विस्तारित योजनेचं सर्व काम एकदा चालू करा. यापूर्वीसुद्धा मी अनेक वेळा मागणी केलेली आहे की पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा असं एकत्रित वेगळे वेगळे न करता एकत्रितपणे 1800 कोटीचं काम चालू करावं अशी आमची पूर्वीपासूनची मागणी आहे. निमं काम झालं चालू आहे, परंतु ते काम जिथं पाणी आलेलं आहे तिथंच काम चालू आहे आणि ज्या ठिकाणी पाण्याचा थेंब आलेला नाही त्या ठिकाणचं काम चालू व्हावं म्हणून आपले हे आंदोलन चालू आहे.